लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्तापर्यंत ज्या कलाला अद्वैतने सगळ्याचा दोष दिलेला आहे, त्याच कलाला अद्वैतने आता मात्र खूप मोठं गिफ्ट देत फायनली आता या सगळ्यामध्ये तिची मैत्री एक्सेप्ट केलेली आहे. आणि तिची आता मात्र मैत्री एक्सेप्ट केल्यावरती कलासुद्धा खूप मोठ्या मनाने अद्वैतची मैत्री एक्सेप्ट करते. पण या सगळ्यामध्ये कला आणि अद्वैत हे एकमेकाला काय गिफ्ट देतात, अद्वैतने कोणतं असं जगातलं सगळ्यात भारी गिफ्ट कलाला दिलेलं असतं ज्यामुळे कला भारावून जाते. कारण कला तर पैसा किंवा असं सोनाडकं याने अजिबात प्रभावित न होणारी मुलगी असते आणि या मुलीला अद्वैतने तिच्याच तोलामोलाचं एक खूप भारी गिफ्ट दिलेलं असतं. या गिफ्टमुळे फायनली आता मात्र कलाला अद्वैतच्या मनातला खरेपणा, सच्चेपणा आणि त्याचबरोबर अद्वैत किती निरागस आहे हे समोर आल्यामुळे कलाने ते गिफ्ट एक्सेप्ट करत अद्वैतची मैत्री एक्सेप्ट केले. इथूनच दोघांच्या नवीन नात्याची सुरुवात झाली. आता कला आणि अद्वैतमध्ये नवीन नातं कशामुळे निर्माण झालं, कलाने अद्वैतला काय गिफ्ट दिलं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फायनली सगळे दुरावे संपलेले असतात, म्हणजे सगळे एकमेकांच्या विषयीचे गैरसमज संपल्यावरती मग मात्र अद्वैत दार उघडत नसतो. अद्वैत दार उघडत नसतो त्याच वेळेला मग मात्र सरोज चिडते. सरोज चिडून रोहिणी आणि आता राहुलची हकलपट्टी करते आणि तुम्ही चांदेकर म्हणण्याच्या लायकीचेच नाही आहात असं त्यांना सांगते. त्याच वेळेला इकडे आता दार उघडत नसलेल्या कला अद्वैतला कलाने मनवलेलं असतं. कसं बसं अद्वैतला मनवून कला आता दार उघडण्यासाठी भाग पाडते. त्यानंतर कला आतमध्ये येते आणि खाली जे काही झालं ना त्यामुळे तू खूप दुखावला गेला आहेस, खरंच खूप सॉरी. म्हणजे खाली जे झालं ते होणं आवश्यक होतं, पण या सगळ्यामध्ये तुझे सेंटिमेंट्स दुखावले गेलेत हे मला कळलेलं आहे आणि तू खरंच किती किती तू ना एकदम सेन्सिटिव्ह आहेस हे सुद्धा मला कळालंय. म्हणजे मी तुझ्याबद्दल आधी खूप मोठा गैरसमज करून घेतला होता, तुला खूप उद्धट, पैशाची उर्मी असलेला असा मी मुलगा समजत होते, पण या पूर्ण प्रोसेसमध्ये ज्या पद्धतीने तू माझी साथ दिलीस ना त्या पद्धतीने मात्र आता मी तुला खरंच खरंच खूप मानायला लागले. तुझ्यामधला चांगुलपणा मी खरं तर लग्नाच्या वेळेला नैनाताईला तू ज्याप्रमाणे रिस्पेक्ट देत होतास ना तेव्हाच खरं तर पाहिला होता, पण आत्ता खऱ्या पद्धतीने तुझ्यामधला चांगुलपणा मला समजलेला आहे. तू खूप चांगला माणूस आहेस, या सगळ्यावरती माझा पूर्णपणे विश्वास बसलेला आहे.
खरंच अद्वैत, यापुढे यापुढे मी तुला कधीच आगाऊ म्हणणार नाही. त्यावरती अद्वैत म्हणतो, खरं सांगायचं तर मी तुला एक गोष्ट सांगू का? मी पण तुझ्याबद्दल खूप खूप गैरसमज करून घेतला. म्हणजे तू तू खूप चांगली मुलगी आहेस हे मला समजायला जरा उशीरच झाला. या सगळ्यामध्ये तुला समजण्यात मी खूप उशीर केला, पण खरं सांगू, या सगळ्यात तुझा दोष नव्हता. दोषी जर कोणी असेल तर ती नैना होती. नैना दोषी होती, राहुल दोषी होता आणि या सगळ्यामध्ये तू उगाच भरडली गेलीस. त्यासाठी खरंच खूप thank you. आणि आज जे तू उघडकीला आणलेस ना, त्यासाठी खरंच खरंच म्हणजे तुझं खूप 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 अभिनंदन, असं म्हणत फायनली अद्वैतने कलाचं अभिनंदन केलेलं असतं आणि आता कला आणि अद्वैत एकमेकांशी हात मिळवणी करतात. आता अद्वैत ठरवतो, आत्तापर्यंत आपण कलाला ज्या गोष्टींसाठी खूप काही बोललो, तिच्यावरती घाणेरडे आरोप केले, त्या सगळ्याचं परिमार्जन म्हणून आता मात्र अद्वैतने खूप मोठी गोष्ट करण्याचं ठरवलेलं असतं. म्हणजे आता काहीही झालं तरी कलाला या सगळ्यामध्ये तिचं काही दोष नाही आणि आपण तिच्यावरती केलेला अन्याय हा दूर झाला पाहिजे, यासाठी अद्वैत खूप मोठा निर्णय घेतो. फायनली अद्वैत कला हे आता मित्र बनतात. कलासुद्धा अद्वैतची मैत्री एक्सेप्ट करत नाही, पण त्याचं कॉंग्रॅच्युलेशन एक्सेप्ट करते. त्यानंतर मग मात्र इकडे सरोज आता मात्र रोहिणीकडे येते. रोहिणी आणि राहुल, माझ्या घरात तुम्ही राहू नका, कारण तुम्ही जर माझ्यासमोर राहिलात तर माझ्या माझ्या मुलाला खूप त्रास होईल. त्यावरती मग मात्र अद्वैत आणि कला सरोजला थांबवतात आणि रोहिणी आत्या आणि राहुलला, म्हणजे रोहिणी आत्यांचा तर याच्यात काही दोषच नाहीये. रोहिणी आत्यांना आपण घराबाहेर काढणं हे खूप चुकीचं ठरेल, त्यामुळे रोहिणी आत्यांना एक संधी नक्कीच मिळायला पाहिजे, असं म्हणत ते आता सरोजला थांबवतात. त्याच वेळेला आबा म्हणतात, बघितलंस रोहिणी आणि राहुल, म्हणजे राहुलने ज्या मुलीच्या बहिणीसोबत इतकं चुकीचं केलं त्या सगळ्याचं खापर बिचाऱ्या कलावरती आलं, तरी सुद्धा रोहिणीला घराबाहेर काढण्यामागे कलाचा विरोध आहे. म्हणजे कलाचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. कला, खरंच या सगळ्यामध्ये तुझं खूप कौतुक आहे. आणि आता राहुलला म्हणतात, माफी माग, आत्ताच्या आत्ता तू कलाची माफी माग. सरोज सुद्धा म्हणते, हो, कलाची माफी मागितलीच गेली पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये तुमच्यामुळे तिने खूप भोगलेलं आहे. तिची बहीण नैना आणि तुम्ही दोघं जण म्हणजे राहुल या दोघांच्यामुळे तिला त्रास झालाय, तिचे सगळे संबंध बिघडलेत, असं म्हणत आता राहुलला कलाची माफी मागायला सांगितली जाते. त्याच वेळेला मात्र आता कला फक्त आबांकडे आणि सरोजकडे एकच वचन मागते की माझी माफी मागायला नको, मला फक्त नैनाताईला तिचा अधिकार मिळवून द्यायचा आहे. तुम्ही राहुलला घराबाहेर काढू नका, त्याला इथेच ठेवा, पण या सगळ्यामध्ये माझ्या नैनाताईवरती पण अत्याचार झालाय, ती पण चुकले, मी तिचीच बाजू घेते असं नाहीये, ती सुद्धा चुकले, पण मला असं वाटतं या दोघांचं लग्न लावून द्यावं. त्यानंतर मग मात्र कलाचं म्हणणं ऐकून सरोज आणि आबा या गोष्टीचा विचार करण्यासाठी तयार होतात. दोघं जण या गोष्टीचा विचार करण्यासाठी तयार होतात आणि आता त्याला प्रताप सुद्धा म्हणजे प्रदीप सुद्धा मान्यता देतो. तोपर्यंत अद्वैतने एक खूप मोठी गोष्ट केलेली असते.
अचानकपणे एक दिवशी आता अद्वैत कलाजवळ येतो आणि कलाला म्हणतो, म्हणजे लग्न झाल्यापासून या घरामध्ये दरवेळेला तुला अपमानच सहन करावा लागलाय, पण आता नाही, आता हा अपमान तुला सहन करावा लागणार नाही याची मी गॅरंटी देतो. कारण कसं आहे ना, बाकी आपल्यामधलं नातं हे नवरा बायकोचं नसलंच आहे, नसेलच, पण आपल्यामध्ये मैत्री तर होऊ शकते ना. पण या मैत्रीची सुरुवात करण्याआधी मी तुला काही गिफ्ट देऊ इच्छितो. कला म्हणते गिफ्ट? यावरती अद्वैत म्हणतो हो, तुला मला गिफ्ट द्यायचं आहे, कारण ज्या वेळेला तू लग्न करून या घरात आलीस त्याच वेळेला तुझा सगळ्यात महत्त्वाचा अधिकार हिरावून घेण्यात आला, तुझ्या आई वडिलांना भेटणं, तुझ्या कुटुंबाला भेटणं. तर मात्र मी तुला आता हे गिफ्ट देणार आहे की आजपासून या वचनातून मुक्त आहेस. मी आईला मनवणार आहे, मी आईला सांगणार आहे, कारण या सगळ्यामध्ये तुझा काहीही दोष नव्हता, तू या सगळ्यामध्ये भरडली गेलीस. त्यामुळे आपल्या मैत्रीचं टोकन ऑफ लव म्हणून हे तू गिफ्ट माझ्याकडून स्वीकार आणि प्लीज प्लीज तू माझी मैत्री पण स्वीकार आणि हे गिफ्ट पण स्वीकार. कला सांगते, तुझ्यासारखं आजपर्यंत मला इतकं भारी गिफ्ट खरंच कोणी दिलं नाही. आबा म्हणतात, कला एवढंच नाही तर आपल्या पेढीवरचा एक्सक्लुझिव्ह छल्ला सुद्धा त्यांनी तुझ्यासाठी आणलाय बरं का, असं म्हणत अद्वैत आपल्या पेढीवरचा एक्सक्लुझिव्ह छल्ला तो आता कलाला देतो आणि कलाला एक प्रकारे चांदेकरांची जबाबदारी सोपवली जाते. छल्ला आता कला एक्सेप्ट करते. एवढंच नाही तर अद्वैतने दिलेलं दुसरं भारी गिफ्ट कला भारावून जाते आणि ती म्हणते, मी तुला कालच म्हटलं होतं, मला खरं तर कालच समजलं होतं की खरंच मला वाटते तसा तू आगाऊ नाही आहेस, म्हणजे मी तुझ्याबद्दल अगदी अगदी गैरसमज करून घेतलेला आहे. या सगळ्यामध्ये तू खूप चांगला माणूस आहेस आणि हे मला आत्ता समजलेलं आहे. म्हणजे तुला पैशाचा माज नाही आहे, राहुलसारखा तू माजोरडा नाही आहेस, तू खूप सेन्सिटिव्ह आहेस, तू नैनाताईवरती खरं प्रेम केलं होतंस, पण मी तुला खात्री देते तुला सुद्धा तुझं खरं प्रेम नक्की मिळेल, असं म्हणत कला आता अद्वैतसोबत फायनली मैत्री करते. अद्वैत विचार करतो, खरं प्रेम मिळेल की नाही, पण मला तुझ्यासारखी एक चांगली मैत्रीण मिळाली हे मात्र माझं मी भाग्य समजतो. म्हणजे या सगळ्यामध्ये तुझ्यासारखी खूप चांगली मैत्रीण मला मिळाली आणि आता इथून आपली मैत्री नक्कीच चांगली झाली. आबा म्हणतात, खरंच आहे, नुसती मैत्री नाही तर तुमच्या दोघांचं नातं हे नवरा बायकोचं म्हणून आता असंच पुढे जाऊ दे आणि चांदेकरांच्या घराला नवीन वंश मिळू दे. कला चक्क लाजते. अद्वैत आणि कला आता मात्र बाकी कसलं नाही तरी मैत्रीच्या नात्याने पुढे आलेले असतात. अद्वैतने दिलेलं कलाला गिफ्ट हे जगातलं सगळ्यात कलासाठी भारी गिफ्ट असतं. कला या गिफ्टमध्ये खूप भारावून जाते. आणि आता या सगळ्यामध्ये कलाला एवढंच गिफ्ट देऊन तो थांबत नाही, तर आता धूमधडाक्यात कलाला तिच्या माहेरी घेऊन जातो. कलाला माहेरी घेऊन गेल्यावरती मग मात्र इकडे आता हमसून हुनसून संगीता रडायला लागते. कला, तू आलीस, खरंच खरंच सांगू, मला ना इतकं बरं वाटलं ना आज ना. मला त्या गुरुजींनी सांगितलेलं भाकीत लक्षात आहे की तुझी हीच मुलगी तुझ्या दोन मुलींचा उद्धार करेल. कला, तुझं किती कौतुक करू. म्हणजे आता जीव देण्याची वेळ नैनीवरती आणि आपल्या सगळ्यांच्या वरती आली होती, त्यावेळेला तू तिला वाचवलंस, तू तिला या सगळ्यामधून वाचवलंस. खरंच कला, तुझं जितकं कौतुक करू ना तितकं कौतुक थोडं आहे. खरंच कला, तू दोन्ही बहिणींचा उद्धार करशील याची आता मला खात्री आहे, असं म्हणत मग मात्र संगीता तिला मिठी मारते. कलाला अद्वैतने दिलेलं गिफ्ट खूप आवडलेलं असतं आणि इथूनच कला अद्वैतची मैत्रीची गोड सुरुवात झाली आहे. कला अद्वैतची मैत्री बघायला, पुढे प्रेम बघायला तुम्हाला आवडेल का? आणि मालिकांचे असे जबरदस्त ट्विस्ट पाहायला आवडतील का? मला कमेंट करून नक्कीच सांगा बरं.